नमस्कार प्रेक्षक, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. प्रेक्षकांनो, वारकरी संप्रदाय आणि त्यामधले हे कीर्तनकार महाराज. आता वारकरी संप्रदायामध्ये बोटावर मोजण्या इतकी लोक फार चांगले राहिलेले आहेत. बाकी सगळी लोक अशा प्रकारे मुढेकरसारखे हे भोंदू निघतायत, डुप्लिकेट निघतायत, बनावट निघतायत. आम्ही फार पूर्वी लहानपणी शाळेमध्ये जायचो, ज्ञानार्जन करण्यासाठी शाळेत बसायचो आणि आम्हाला ज्ञान शिकवण्यासाठी किंवा मग आम्हाला पुस्तकी ज्ञान शिकवण्यासाठी तिथं शिक्षक असायचे. त्याच प्रकारे हे कीर्तनकार महाराज आहेत असं मी मानतो, कारण हे धार्मिकतेची शिकवण देत असतात. आम्हाला ते तुकाराम महाराज सांगत असतात, आम्हाला ते ज्ञानेश्वर महाराज सांगत असतात आणि ज्या ज्या गोष्टी आम्हाला या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून कौटुंबिक, पारिवारिक, तिकडं सामाजिक या सगळ्या गोष्टी शिकायला मिळत असतात, ते हे लोक आहेत आणि ते फार मौल्यवान आहेत असं मी समजतो. मात्र या मौल्यवान लोकांमध्ये सुद्धा मुढेकरसारखे काळे बाजार करणारे लोक असतात. मात्र अलीकडच्या काळामध्ये अनेक असे महाराज आहेत की गाडीतून कीर्तनाकडे जात असताना ज्या गोष्टी रस्त्यामध्ये घडलेल्या आहेत त्याच गोष्टींवर विनोदही तासनतास कीर्तन करतात. आम्हाला वारकरी संप्रदाय काय, तुकाराम महाराज काय, तुकाराम महाराजांच्या गाथा काय हे कुणीही आजकाल सांगत नाही. ते फार काहीतरी किंचित आणि बोटावर मोजणे इतके महाराज राहिलेले आहेत. मी वारकरी संप्रदायामध्ये फार महाराज चांगले असावेत असं का म्हणतो, तर हा मुढेकर आहे ना, याच्या मठावर त्या ठिकाणी वारकरी आणि संप्रदायातील शिक्षण घेण्यासाठी त्या ठिकाणी विद्यार्थी असतात. आता विद्यार्थ्यांना मी सांगितल्याप्रमाणे शिक्षक कशा प्रकारे ज्ञानार्जन करण्यासाठी त्या ठिकाणी शिकवण्यासाठी येतात आणि ते जे शिकवतात तेच विद्यार्थी घेतात आणि पुढे जातात. म्हणजेच जो शिक्षक शाळेमध्ये आम्हाला शिकवतो तेच ज्ञान आम्ही घेऊन पुढे जातो, नोकऱ्याला लागतो, कुठं इकडं दुसरीकडं अधिकारी होतो, कुठे काहीतरी हुद्द्यावर जातो, कुठल्या तरी चांगल्या पदावर जातो. कशाच्या जोरावर? लहानपणी शिक्षकांनी शिकवल्याच्या जोरावर. इकडं मात्र वारकरी संप्रदायामध्ये मुढेकर काय लेकरांना शिकवणार आहे याचा सगळ्यात मोठा ओवापोव केला जातोय. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत आहेत. मुढेकरचे त्या ठिकाणचे अंगरक्षक तलवारीने केक कापत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे आणि त्याच मठावर केक कापला जातो जिथं विद्यार्थी ज्ञानार्जन करण्यासाठी येतात, त्याच महाराजाचे गुण ऐकण्यासाठी येतात, तिथं ते विद्यार्थी समोर बसलेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांसमोर, त्या पाल बालकांसमोर त्या ठिकाणी तलवारीने केक कापला जातो आहे. म्हणजे इथं कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे उडलेले आहेत. खरं तर तिथं जे काही पोलीस प्रशासन आहे त्यांनी या सगळ्या गोष्टी आळाबंधन घालणं गरजेचं आहे. जर वारकरी संप्रदायाच्या ठिकाणी किंवा मग एखाद्या मठाच्या ठिकाणी, एखाद्या गंगोत्री आश्रमासारख्या ठिकाणी ज्या ठिकाणी विद्यार्थी शिकतात, धर्माचं शिक्षण शिकतात, धार्मिक आणि सांप्रदायिक शिक्षण घेत असतात, त्या ठिकाणी तलवारीचं, चाकूचं, हत्यारांचं काय काम आहे?
त्या मठावर लाठ्या, काट्या, तलवारी, चाकू, हत्यारं असणं काहीही गरजेचं नाही. असं असताना तिथं तलवारीने केक कापले जात आहेत आणि हे त्या मुढेकरचे अत्यंत निकटवर्ती असल्याचं सांगितलं जात आहे. अशा प्रकारे तिथे जर तलवारीने केक कापले जात असतील तर पोलिसांनी सुमोटो तक्रार दाखल करून घेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत. अशा प्रकारचे थोतांड भोंदू बाबा जर तिथं हत्यारं तलवारीसारखे वापरत असतील तर ते वारकरी संप्रदायामध्ये असायला नको आहेत, ते तिथून हद्दपार झाले पाहिजेत. अशा प्रकारचे भोंदू, थोतांड आणि गुंडागर्दी करणारे गुंड प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी आश्रमामध्ये असतील तर आश्रमामध्ये लेकरांना पाठवायचं की नाही हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी पालकांचा उपस्थित राहिलेला आहे आणि तिथल्या सुज्ञ पालकांनी आता ठरवलं पाहिजे की विद्यार्थी आपले कुठं असणं गरजेचं आहे. एवढंच या ठिकाणी सांगतोय. पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाला आवाहन करतो की अशा प्रकारे तिथं हत्यारं वापरणाऱ्या लोकांना कायदेशीर कारवाईचा कचाटा दाखवा, अशा प्रकारचं या ठिकाणी आवाहन करतोय. धन्यवाद.